नाही, बरं झालं, लय वर्षाचा भाग गेला, सीन गेला, आहे का नाही? अवघा ते मी येत होतो रस्त्यानं आता, बाबा नेमकं रस्त्यानं चालले होते, मी गाडी उभा केली. मी मला म्हणायचं होतं, तुम्ही इकडं कुठे गेलते? मला कुठं जायचंय? बोलत बोलत गडबडीत. सुंदर काम केलंय. याचा आकडा काय?
आकडा नाही तो.
नियोजन गोड केलंय, मस्त आणि सुंदर आहे. आता मग हे सगळं करत करत, ते कामं करत करत हे सगळं आपाप येतं.
कधी कविता कोणती एक डोक्यात येईल सांगताच येत नाही.
आणि कुठून बी येतं ते.
एक शब्द आला, एक ओळ आली का त्याची जॉईन. आता हे पोलिसाची गाडीची कविता ती विनोदीची.
हा, विनोदीच आहे ती.
मग हे व्यंग, हे व्यंग.
पण त्याला ते श्रवणशक्ती पण महत्वाची.
हा.
आणि श्रवणी असून तुम्ही प्रयत्नवादी आहेत ना, नुसतं श्रवण आहे असं नाही ना.
एक मिनिट, आपण सरांना फोन लावू.
ते कवी हा.
ते माझे मित्र आहेत.
हा.
बाळासाहेब म्हणतो ना म्हणून. खूप चांगले मित्र आहेत ते. ते आता 2-4 दिवस ते गावाला गेल्यामुळं त्यांचा फोन बंद होता. ते याच्यात जावं लागेल त्याचे. मला कधी कधी खूप वेळ लागतो ते शोधायला.
चित्रपट आहे.
चालू आहे का सापडायला तुझं? अजून नाही सापडत?
नावच आठवत नाही.
कधी कधी कवर नाही आठवणार.
चित्रपट आहे बघा त्यांचा.
हा.
ते मुलीकडे राहतात मग त्यांना.
अगं, नटसम्राट.
हा.
नाना पाटेकर.
सेम आहे का नाही?
नाना पाटेकर म्हण ना मग. किती वेळ गेला?
बघा आता, बघा.
सरांना फोन लागतो हो, या तुम्ही खूप माझे चांगले मित्र आहे.
बाई, अगं बाई यार. किती वेळ गेला मला.
हा फोटो तर होता त्या ट्रॉफीवर एका.
होता?
हा, तुम्ही दाखवली मला. होता वाटतं.
मी त्याच्यातलं फक्त काही काही वाक्य म्हणतो, तो म्हणतीस ती बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता कुठ नाही, ते काय म्हणतात त्याला, आम्ही कधी कधी जगावं का मरावं?
हॅलो.
ते
हो सर, मी आहे ना, आमचे एक मित्र आहेत छगन महाराज खडके म्हणून, त्यांच्या घरी योगायोगानं आज बऱ्याच दिवसातून येणं झाले आणि त्यांची गाडी रस्त्यात भेटली, त्यांनी उभी केली आणि मी लगेच आडवी केली, म्हणजे आडवी म्हणजे त्यांच्या घराकडे वळवली असं. आणि मग त्यांच्या घरी बसलोय तर ते आता ते छोटंसं योगायोगानं काव्य संमेलन झाले.
<laughs>
त्यांच्याशी बोलत तुम्ही आता मनमोकळेपणानं, काय योग आहे असं सांगायला ना.
बाबा, तुमचं गाव कोणतं?
दादा, राहुरी तालुक्यात माझं चिंचाळे गाव आहे.
चिंचाळे.
हो.
रामकृष्ण हरी. बरं, ते मानोरी रोडला आहे का?
कोण कोण?
मानोली रोड का इकडं शनी शिंगणापूर रोडला?
नाही नाही, धरणाकडे.
नाही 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 नाही, ताराबाज म्हैसगाव पश्चिम.
धरणाकडे, बरोबर. ताराबाद रोडला, बरोबर आहे. हा, ते तिकडं आखाडा आहे ना एक,
थोडा.
हा,
ते आखाडा आहे ना कोणता तरी एक तिथं.
हे बघा, आता राहुरीतून निघलं का मोमीन आखाडा आहे.
निघलं. मोमीन मोमीन आखाडा.
बरोबर.
दुसरी म्हणजे भरपूर.
बरोबर, तिथंच कीर्तन होतं माझं.
असं ना?
बाबा, म्हणजे बाबा म्हणण्यापेक्षा गुरुजी, ते आमचे बाबा आहेत ना, आता जे बोलले ते बाबा, आम्ही 2008, 9, 10, 11, 12, 13 का एक 10 6 वर्ष बाबांनी प्रवचन सुंदर करायचे.
हा,
आज झटकाच बसला, बाबा कवी झालेत.
परमेश्वराची भगवंताची कृपा.
एकदम टेक्निकल कडक काम झालं, एकदम उत्तम.
एकदम सुंदर. फक्त अपेक्षा एकच आहे, आपण आता फोनवर बोललो, प्रत्यक्ष एखाद्या कवी संमेलनाला आपली हजेरी लागावी आणि तुमच्या समोर तुमच्या उपस्थितीत.
आणि सुंदर आणि हा. हा. नक्की 100% येणार. मला लय आवडतं. मी रोज रात्री ना प्रवासामध्ये कवी ऐकत असतो. कवीपासून काय मिळालं हे मला कळलं. मी कुमार विश्वास हिंदीवाले, नरेंद्र ते नाही का शर्मा, नरे काय सुरेंद्र शर्मा, पण ही झाले तिकडले.
हा,
आपल्या इकडले महाराष्ट्रातले मराठी कवी पण ऐकायला मिळतात. पण तरी आता बाबांनी जी कविता बऱ्याच सांगितलं का, त्याच्यात मला ते पुढं पुढं सारं यायला लागलं. कशामुळे येलं तर ते येत नाही असं. ते टेक्निकल लयच गोड आहे. मी येतो तिकडं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. राहुरीला आलात, या भागाला आलात, या भागाला आलात तर विसरायचं नाही.
आम्ही हो हो हो.
माझ्याकडनं महाराजाकडनं नंबर घ्या आणि मला मिस कॉल द्या.
घेतो. आम्ही येतो. बाबांनी मला सांगितलं का कवी संमेलन लयच. मला काय झालंय, माझ्याकडे ते 12वी शाळा असल्यामुळं अज्ञान आहे आणि मग ते नाही का ते प्रसन्नता, मी इंदुरीकर डम्मी करतो, प्रति इंदुरीकर म्हणून.
अरे वा, अरे वा.
हा, आणि शम करतो महाराजांचं. 100 फुटावर ओळखू येत नाही तुम्हाला, युट्यूबला दिसल.
बर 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 बर.
एकदम मस्त करतो. आणि ते करत असताना काय होतं की आता लोकांना नवीन नवीन दिलं पाहिजे रोज.
अरे वा.
मग नवीन काय द्यायचं तर ते कवितातून येताना देतं, काहीतरी देता येते मला.
बरोबर.
ते तुमच्याकडं नगरचे एक आहेत बघा, आता त्यांना हसायदान काढलंय त्यांना, त्यांचं हे ते सरच आहे, पण त्यांचं चॅनल आहे हसायदानचं.
अरे वा.
आणि ते तसे कोण आहेत माहितीये का, सुंदर बोलतात, पण ते नाव नाही सांगता यायचं. आणि ती तसंच आहे तुमच्यासारखंच, तुम्ही जे आहेत ना,
बर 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 बर.
मी त्यांना श्रवण करत असतो, त्यांच्यातलं बरेच काही गोष्टी घेतो आणि ती कीर्तनात मांडायचा प्रयत्न करतो.
बरोबर. पण
आणि काय होतं माहितीये का, इतकं गोड आहे तुमचं धन.
हा,
तुम्ही आता ज्या मार्गाला आहात ते समाजाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये उत्तम आणि उत्तम काम करता येतं. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या मोठ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या कीर्तनकार, व्याख्याते त्यांना जर द्यायचं असेल काही तर ते कवीच्या मुखातून आल्याशिवाय पुढे जात नाही ते.
बरोबर बरोबर आहे.
आणि ती कवीला ते कवीचं काय माहिती का, कवीचं ती धन आहे, पण ते त्याच्यावर पुन्हा लोक काबीज करतात, ही माझं आहे असं म्हणतात. पण काही लोक जे आता आई माझी मायेचं सागर निघालतं ना, त्याच्यावर पण ते कमेंट आल्या होत्या ना.
बरोबर बरोबर. हो.
संजय कळमकर सर नाहीत का?
हा. हो.
हा, मी त्यांना श्रवण करतो, ऐकतो.
विनोद.
बर.
हा, त्यांच्यातलं एक मी हास्य म्हणून घेतलं होतं, ते रेडिओचं पद्धत आहे, ते आमच्या कीर्तनात मांडतो आम्ही.
हा. बरोबर.
ते एकदा असं सहज म्हणले, आम्ही बी बोलत असतो की नाही का, आमच्या मंडळी म्हणजे आमच्याकडे दान करण्याची प्रवृत्ती असते ना लग्नात, रेडिओ घड्याळ असं आहे का नाही, रेडिओ देण्याची दान करण्याची घड्याळाची.
हा.
मी म्हणलं, मी म्हणत असतो कधी कधी, मला आता घड्याळ मिळाली पण रेडिओ नाही मिळाला असं म्हणतात ते कळमकर सर बघा. आणि मग ते रेडिओ मिळाला पण घड्याळ नाही मिळाली, आपलं घड्याळ मिळाली पण रेडिओ नाही मिळाला. पण आम्ही म्हणताना म्हणत असतो, जाऊ द्या, घड्याळावर समाधान वाटलं, पण त्यांचा एक रेडिओ आल्यापासून मी दुसरा मागितला नाही.
हा. बरोबर.
एक रेडिओ म्हणजे मंडळी असं सुंदर बोलतात आणि इतकं गोड आहे लोकांना देण्यासारखं.
हो हो हो.
काय काय कवीच्या मुखातून येणारे शब्द. आमच्या बाबांचा एक जीवन प्रवास एक वेगळ्या वाटानं चाललाय, हे कसं सुचलं असेल त्यांच्या जीवनाला माहिती, आणि त्यांना ते तयार केलं.
हा.
भाषा गोड आहे, शब्द आणि अभ्यास पण चांगला आहे.
खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
मला तुमचं पण ऐकायला आवडेल. तुमचं नाव सर्च करतो. तुम्ही काही केलंय का तयार?
आहे ना.
वा, ते युट्यूबला आहे.
युट्यूबला पण आहे.
हम्म.
कवी बाळासाहेब मुनतोडे सर्च केलं.
बरं, बाळासाहेब बनसोडे.
मुंतोडे.
हा, कवी बाळासाहेब मुनतोडे.
मुंतोडे.
मुनतोडे.
हो हो.
वा, उत्तम काम आहे.
आणि ग्रामीण विषयावरती लिहितो मी.
हम्म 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 ग्रामीण.
हम्म.
मी माझ्या जीवनाची खूप बिकट परिस्थिती मी अनुभवली.
असं ना?
मी बहीण.
हा हा.
आमची दोन दोन दिवस चूल पेटत नव्हती.
हा.
घराला पाकत नसायचं, पावसाची सतत लागली.
हा.
ती आडत नव्हती, ती पावसाची धार डायरेक्ट घरातून आतमध्ये यायची.
हा.
आणि ते आलेलं पाणी, डोळ्यातही पाणी, घरातही पाणी आणि सारा संसार भिजून जायचा.
हा. I I.
दोन दोन दिवस चूल पेटत नव्हती.
हा.
आणि दोन दोन दिवस चूल न पेटल्यामुळं पोटी उपाशी राहून राहून अंग यायची.
हा.
अशा परिस्थिती दिवस काढले, पण देवाची करणी झाली आणि संस्काराची पेरणी झाली आईवडिलांच्या आणि सारी गरिबी सरून गेली.
हं.
आता एकदम आनंदाने दिवस आहे.
<laughs>
मग ऐकायचं.
हो.
कवितेचं नाव करुण कहाणी. करुण कहाणी.
करून पाहणे.
कहाणी कहाणी.
कहाणी, करून कहाणी.
कहाणी कहाणी. हो हो.
वा वा.
बंधुजन हो करुण कहाणी, अनुभवली जीवनी, चाले ही खरी लेखणी, ओळी काव्यातून गुंफुनी.
वा.
बंधुजन हो करुण कहाणी, अनुभवली जीवनी, चाले ही खरी लेखणी, ओळी काव्यातून गुंफुनी.
वा.
मोडक तोडक होता धागा, कुडमेडीच घर. अरे मोडकन तोडक होता धागा, कुडमेडीच घर. येई सपरात न आडताही पावसाची ती सर. येई सपरात न आडताही पावसाची ती सर. घरात पाणी डोळ्यात पाणी, जाई संसार भिजुनी. अरे घरात पाणी डोळ्यात पाणी, जाई संसार भिजुनी. बंधुजन हो करुण कहाणी, अनुभवली जीवनी, चाले ही खरी लेखणी, ओळी काव्यातून गुंफुनी. बंधुजन हो.